शिवरायांचं जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीवरती आज मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात येते. शिवाई देवीच्या मंदिरामध्ये पूजा करण्यात येणार आहे. त्यानंतर शिवाई मंदिरातून पालखीचं शिवजन्मस्थळाकडे प्रस्थान होईल. शिवजन्मस्थळावरती शासकीय इतमामातील शिवजन्माचा सोहळा जो आहे तो सोहळा पार पडेल. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यावेळेला उपस्थित असणार आहेत. पोलिसांची 21 तोफांची मानवंदना यावेळेला देण्यात येईल. किल्ले शिवनेरीवरती यासाठीची जय्यत तयारी अशी करण्यात आलेली आहे. आणि शिवनेरी किल्ल्यावरूनच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
आज शिवजयंतीचा उत्साह आपल्याला राज्यभर पाहायला मिळणार आहे. शिवजयंतीकरिता शिवनेरी गडावर आता आपण पाहू शकतो, माझ्या पाठीमागे इथे शिवाई देवीचं इथे पूजन केलं जात आहे आणि या पूजनाच्या सोहळ्यानंतर खरा शिवजयंतीचा उत्साह हा गडावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. इथे जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते आणि इथले जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांच्या हस्ते हे पूजन आता इथे सुरू आहे आणि या पूजनानंतर इथून पालखी ही जन्मस्थळाकडे जाणार आहे आणि मुख्य शिवजन्म सोहळा हा जन्मस्थळावर होणार आहे. इथे ज्या पद्धतीने गडावर हे सगळे कार्यक्रम होत असतात याचं आकर्षण संपूर्ण राज्यामध्ये आहे आणि शिवाई देवी, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ज्या शिवाई देवींच्या ह्याच्यावरून ठेवलं गेलं तीच शिवाई देवी या गडावर आपल्याला ही पाहायला मिळते आहे आणि याचं पूजन हे आता इथे सुरू आहे. शिवाई देवीची पूजा केल्यानंतर ही पालखी शिवजन्मस्थळाकडे जाणार आहे आणि मग त्यानंतर तिथे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते मुख्य शिवजन्मस्थळावर आपल्याला हा सगळा सोहळा पाहता येणार आहे. राज्यातले सगळे शिवभक्त हे या शिवनेरी गडावर येण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातून लाखो शिवभक्त हे शिवजयंतीकरिता इथे शिवनेरी गडावर येत असतात आणि या सगळ्या मुख्य सोहळ्याचं हे जे काही रूप आहे ते आपण पाहिल्यानंतर निश्चितच आपल्याला या शिवजयंतीचा सोहळा हा किती भव्य दिव्य होतो याची प्रचिती आपल्याला येऊ शकते. आता शिवाई देवीला हार घालून हे पूजन आता पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे आणि आता शिवाई देवीच्या इथून ही सगळी पालखी शिवनेरी गडाच्या मुख्य शिवजन्मस्थळाकडे जाणार आहे आणि मुख्य जो सोहळा आहे शिवजयंतीचा तो सुरू होणार आहे. Avinash Pawar, NDTV Marathi, Shivneri, Pune.